थोडं लोणी, थोडासा तिखटपणा आणि चव अप्रतिम असे हे आहेत मुळ्याचे पराठे. तुम्ही पनीरचे, बटाट्याचे असे खूप प्रकारचे पराठे खाल्ले असतील, पण कधी मुळ्याचा पराठा ट्राय केलाय का? चला तर मग आज करूयात अगदी स्वादिष्ट, पौष्टिक आणि टेस्टी असे मुळ्याचे पराठे. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करतीये आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात आधी मुळ्याचे पराठे करण्यासाठी इथे मी तीन मुळे घेतलेले आहेत. हे तीन मीडियम साईजचे मुळे आहेत जे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे मुळे आपल्याला चांगले किसून घ्यायचे आहेत. यावेळी आपण स्टफ पराठे करणार नाही आहोत, तर डायरेक्ट मुळ्यामध्येच पीठ मिक्स करून त्याचे पराठे करणार आहोत. हे पराठे करायला अतिशय सोपे आणि झटपट असे आहेत. घाईच्या वेळेत मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्याला काय द्यायचं असा जर विचार करत असाल तर हा पर्याय एकदम स्वादिष्ट आणि पौष्टिक असा आहे. आता आपले सगळे मुळे छानपैकी किसून झालेले आहेत. आता हा मुळा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं थोडंसं आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील तर लाल तिखटचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तसेच यामध्ये थोडीशी हळद आणि अगदी कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तसेच यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छानपैकी एकजीव करून घेऊयात. आता हे पहा, आपलं सगळं मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता यामध्येच मी एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि हे पीठ आपल्याला या मुळ्याच्या पाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. मुळ्याला स्वतःच्या अंगचं भरपूर पाणी असतं, त्यामुळे वरून एक्स्ट्राचं पाणी घालायची आपल्याला अजिबातही गरज नाही. तर मुळ्याला जे काही पाणी सुटतं त्यामध्येच लागेल असं आपल्याला पीठ घालून पीठ छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला स्टफ पराठे करायचे असतील तर मुळा किसून झाल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं तो तसाच ठेवायचा आणि नंतर त्याचं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे आणि मग पुढे सेम अशीच पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. आता आपलं पीठ एकदम मस्त असं मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण एक पंधरा ते वीस मिनटं याला रेस्ट करून घेणार आहोत. आणि आता एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर परत एकदा याला आपण चांगलं चुरून मळून घेणार आहोत.
आणि आता आपलं पीठ अगदी मऊसर असं झालेलं आहे. मग याचा आपण छोटासा गोळा घेऊन याचे पराठे लाटून घेऊयात. पराठा लाटताना दोन्ही बाजूंनी आपल्याला कोरडं पीठ लावायचं आहे आणि छानपैकी पातळसर असे हे पराठे लाटून घ्यायचे आहे. आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळल्यामुळे हे पराठे अजिबातही कुठेही लाटताना फाटत नाहीयेत. आता मस्त हव्या त्या आकाराचा आणि हव्या त्या साईजचा पराठा लाटून घ्यायचा आणि मस्त गरम तव्यावरती तो आपण शेकून घेऊयात. एक बाजू मस्त भाजून झाल्यानंतर त्यावरून छान साजूक तूप किंवा मग हवं असल्यास लोणी लावायचं आणि सगळ्या बाजूंना ते एकदम पसरून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने दुसरी बाजू परत वर करायची आणि त्यावरही तूप किंवा लोणी लावून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे दोन्ही बाजूंनी सुद्धा अगदी खमंग आणि खरपूस हे पराठे आपण भाजून घेऊयात. मुळ्याचं नाव घेतल्यावर लहान मुलं तर काय तर अगदी मोठी माणसंसुद्धा दूर पळतात, पण एकदा आवर्जून या प्रकारे तुम्ही खमंग असा हा पराठा करून पहा. अगदी चुटकीसरशी हे सगळे पराठे संपतील, इतके टेस्टी आणि भन्नाट असे हे पराठे लागतात. आणि तुम्ही पाहिलंच असेल करायलाही हे पराठे किती सोपे आहेत. काहीही वेगळा तामझाम नाही ना खूप एक्स्ट्राचं सामान लागतं. तर घरातल्या अगदी दोन ते तीन सामानांमध्येच हा पौष्टिक आणि टेस्टी असा पराठा तयार होतो. चला आता मी मस्त गरमागरम पराठा चटणी किंवा सॉससोबत खातीये आणि तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.